Shreegonda तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. बेलवंडी परिसरात नागरिकांना दररोज बिबट्याचं दर्शन होत आहे. भैरवनाथ सोसायटीचे संचालक नामदेव साळवे यांच्या गोठ्यात असलेली शेळी काल रात्री बिबट्यानं फस्त केली आहे. या घटनेनं परिसरातील शेतकरी भयभीत झाले असून लवकरच या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिक करत आहेत. मागील पंधरा दिवसांपूर्वी बेलवंडीतीच एका विहिरीत बिबट्याचं पिल्लू मृत अवस्थेत आढळून आलं होतं. त्यानंतर लबडे वस्तीवर एक कुत्रा बिबट्यानं ठार मारला होता. आता एक शेळी फस्त केली आहे. शेतकऱ्यांच्या रात्रीच्या वेळी शेतात पाणी देण्यास जीव मुठीत धरून जावं लागतंय. उद्या एखाद्या शेतकऱ्यावर हल्ला झाल्यास अथवा जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होतोय. घटनास्थळी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पंचनामा केलाय. तसेच बिबट्याच्या पाऊलखुणांचा शोध घेऊन बिबट्या कोणत्या मार्गाने आलं याचा अंदाज लावून शेतकऱ्यांना खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्यात.